एका फुलपाखराचा जन्म. अंड्यापासून सुरवंट तयार होतो आणि या सुरवंटातून फुलपाखराचा असा जन्म होतो. येस न्यूज मराठीच्या कार्यालयात जी काही फुलझाडी आहेत त्या ठिकाणी एका फुलपाखराचा जन्म होताना सुरवंटापासून फुलपाखरू जन्मतानाचा व्हिडिओ आपण पाहतोय. अत्यंत सुंदर असा फुलपाखराचा जन्म सोहळा आपण येस न्यूज मराठीच्या या माध्यमातून आपण पाहतोय. अंडी असेल, अंड्यापासून अळी तयार होणं असेल, अळीपासून सुरवंट तयार होणं असेल आणि सुरवंटामधून असं फुलपाखरू जन्माला येतं. अतिशय दुर्मिळ, अतिशय सुंदर असा व्हिडिओ पाहण्याची संधी मलाही मिळते आणि येस न्यूज मराठीच्या दर्शकांना देखील हा व्हिडिओ आम्ही शेअर करत आहोत. पहा, त्या सुरवंटामधून फुलपाखरू, त्या कोशातून फुलपाखरू कसं बाहेर येऊ लागलं आहे. फुलपाखराचा जन्म, एक फुलपाखरू जन्मताना त्याचा व्हिडिओ, अत्यंत दुर्मिळ असा व्हिडिओ पाहण्याची संधी आपल्याला मिळते. जवळपास सत्तर टक्के फुलपाखरू आपल्याला दिसते, आणखी जवळपास वीस ते पंचवीस टक्के ते शेलमध्ये किंवा त्या कोशामध्ये अजूनही आहे आणि ते पूर्णपणे बाहेर येण्यासाठी प्रयत्न करतायत. फुलपाखराचा जन्म सोहळा किंवा एक फुलपाखरू जन्मताना त्याला किती यातना, त्याला किती त्रास सहन करावा लागतोय ते आपण या माध्यमातून पाहतोय. रंगीबेरंगी पंख, अत्यंत सुंदर डिझाईन, असे ही फुलपाखरू जन्मतं कसं ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय. येस न्यूज मराठीच्या कार्यालयात जी काही गार्डन आहे त्या ठिकाणी अशी फुलझाडी आहे आणि या फुलझाडीतून दररोज अशा अनेक ठिकाणी फुलपाखरांची अंडी असतात, तिथं कोश तयार होतात, तिथं फुलपाखरू उडताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र फुलपाखरू जन्मदानाचा व्हिडिओ आजच आपल्याला दिसतोय.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर एन ए प्लॉट बुक करा, ते पण फक्त चार लाखात एक हजार square feet. Collector N A plot, A D T P layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा सात बारा उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा एक्क्याण्णव अडुसष्ट आठशे नऊशे. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.